तर भाजपचे विद्यमान खासदार Unmesh Patil आणि पारोळ्याचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी कार्यकर्त्यांसह ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे Jalgaon त भाजपला मोठं खिंडार पडले. उमेदवारी पदासाठी मी प्रवेश केला नसून कार्यकर्त्यांचा स्वाभिमान जपण्यासाठीच भूमिका घेतल्याचं पाटलांनी म्हटलंय. विकास करूनही माझ्या विरोधात बदल्याच्या भावनेचं राजकारण रुजवल्याची खंत पाटलांनी बोलून दाखवली. तर फसगत करणाऱ्यांना यापुढे निवडून द्यायचं नाही, यापुढे Jalgaon त छत्रपतींचा भगवा फडकवायचा असा निर्धार Uddhav Thackeray केलाय.
उमेदवारी, खासदार, आमदार हे महत्वाचं नाही, पण ज्या पद्धतीने अवहेलना करण्यात आली, मला मान नको, मला सन्मान नको, मला पद नको, पण ज्या पद्धतीने अवहेलना कार्यकर्त्याची होते, प्रामाणिक कार्यकर्त्याची जी घुसमट होते, विकासाच्या ऐवजी विनाशाची, बदल्याच्या ऐवजी म्हणजे बदल करण्याच्या ऐवजी बदल्याची जी भावना रुजवली जाते कार्यकर्त्यामध्ये, ती मात्र या महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण या पापाचे वाटेकरू होता कामा नये. आपण या बदल्याच्या भावनेने जे राजकारण रुजवलं जात आहे ते तरुण पिढी पुढे, विशेषतः उत्तर महाराष्ट्राला, या महाराष्ट्राला घातक दिशेकडे नेणार आहे, त्याचा आपण वारकरी होता कामा नये.
भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी अतोनात मेहनत केली, तशीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शिवसैनिकांनी मेहनत केली. वापरा आणि फेकून द्या, काम झालं की फेकून द्या, ही जी काय भाजपाची वृत्ती आहे, तुम्ही धाडस केलं की तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध मोठ्या एका पुरात उडी मारली. आपलं ध्येय एक आहे, आपला भगवा एक आहे, पण मध्ये जी तुमची काय आमची काय फसगत झाली, त्या फसगत करणाऱ्या लोकांना आता यापुढे निवडून द्यायचं नाही. पण आता मात्र पहिल्या प्रथम शिवछत्रपतींचा अस्सल भगवा हा Jalgaon मधून लोकसभेवरती जाणार आहे.